मी मदन राजाराम कदम, मुक्काम पोस्ट खेड नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. गेली 15 वर्ष झाले मी आल्याची शेती करत आहे. दरवर्षी चांगल्या प्रकारे मी आल्याची शेती करत असतो. तर याही वर्षी मी आल्याची शेती 1.5 एकर माझा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये मी सुरुवातीला थोडी फुटव्याची संख्या कमी होती, त्यासाठी N21 आणि 04247 ही ग्रेड वापरली, तर मला फुटव्यांची संख्या अतिशय चांगली मिळाली. तुम्ही माझा प्लॉट बघत असाल तर हा अतिशय उत्कृष्ट प्लॉट माझा आलेला आहे. INDICHEM कंपनीची मी खतं वापरलेली आहेत आणि मला एक 2-4 स्पॉट सडकुजीचा प्रादुर्भाव माझ्या शेतामध्ये झाला होता, तर मी INDICHEM कंपनीचं फायटन हे प्रॉडक्ट वापरलं तर मला सडकुजीचं जिथले तिथं स्पॉट थांबला. मला अतिशय उत्कृष्ट त्याचा रिझल्ट आला. आपणही या INDICHEM कंपनीच्या खताचा वापर करावा.